नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. नाक दाबल्यावर तोंड उघडते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पेण हद्दीत एकूण 15 अंडरपास आहेत. या अंडरपासची अवस्था पाहिल्यानंतर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी आणि ठेकेदारांचे अधिकारी कोणत्या प्रकारे काम करतात हे प्रथम दर्शनीच समजेल. पेण शहराच्या हद्दीमध्ये लिटिल एंजल स्कूलमधील अंडरपासमध्ये 1 फुटाच्या वर पाणी असते आणि खड्ड्यांचा तर विचार करायलाच नको. या अंडरपास मधून विद्यार्थ्यांची वाहतूक होत असते, मात्र ना प्रशासनाला घेणं देणं ना ठेकेदाराला घेणं देणं. याच्या पुढे रामवाडी येथील अंडरपासची स्थिती यापेक्षाही भयान आहे, कारण रामवाडी येथे असणाऱ्या अंडरपासच्या दोन्ही बाजूस 2-2 फुटाच्या वर खड्डे पडले आहेत. त्याच्यामध्ये पाणी भरलेले असल्यामुळे दुचाकी स्वाराला तर अंदाजच लागत नाही की खड्डे किती खोल आहेत. त्यामुळे दिवसातून 2-4 तरी दुचाकी स्वारांना अंडरपास मधून अपघातग्रस्त होत असतात. अशा प्रकारे गर्जा रायगड साद संवादने वृत्त प्रसिद्ध करून नागरिकांचा प्रश्न ऐरणीवर लावला होता. याची दखल घेत लिटिल एंजल स्कूल जवळील अंडरपासची एक बाजू पूर्ण कॉन्क्रिटीकरण केली आहे, तर दुसरी बाजू उद्यापर्यंत पूर्ण होणार आहे. तसेच रामवाडी येथील अंडरपासची एक बाजूची खोदाई पूर्ण झाली. खोदाई होऊन निघालेला माल आज रात्रीपर्यंत बाजूला काढण्यात येईल. त्यानंतर 17 किंवा 18 तारखेला या बाजूला सिमेंट कॉन्क्रिटीकरण होण्याची माहिती ठेकेदाराच्या अभियंत्यांनी दिली आहे. महत्वाची बाब म्हणजे वृत्ताची दखल घेऊन ठेकेदाराने काम सुरू केले, परंतु राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाचे अधिकारी आपली प्रतिक्रिया देण्यास अथवा आपली जबाबदारी घेण्यास पुढे येत नाहीत, हेही तेवढे सत्य आहे. हेच काम पावसाळ्या अगोदर झाले असते तर नाहक विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना, वाहन चालकांना त्रासाला सामोरे जावे लागले नसते. परंतु प्रामाणिक काम करतील ते अधिकारी व ठेकेदार कसले यांचा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडतच नाही, हेच सत्य आहे.
नमस्कार. गेल्या 10 दिवसापूर्वी आम्ही इथं एक न्यूज लावली होती. समोर दिसतोय खोदलेलं, या खोदलेल्या याची आणि येथील रिक्षा चालकाने उत्तम अशी त्याच्या प्रतिक्रिया, तसेच नागरिक इथं कांबळे काका म्हणून होते, त्यांनी चांगली प्रतिक्रिया दिली होती. कशा प्रकारे नॅशनल हायवेचे अधिकारी आणि कर्मचारी आणि ठेकेदाराचे कर्मचारी काम चुकार करतात, कारण एखाद्याचा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही म्हणतात, तशी करत आहे. 10 दिवसानंतर जर विचार केला तर आत्ताच आम्ही पाहून आलो तो म्हणजे लिटिल एंजल येथील संपूर्ण जो अंडरपास होता त्या अंडरपासला सिमेंट कॉन्क्रीट टाकलेला आहे आणि हा सिमेंट इथं विचार केला, आत्ताच मी ठेकेदारांच्या अभियंत्यांशी बोललो, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आज काही करून हा जो स्लॅब पडलेला हा उचलला जाईल आणि उद्याला इथं साधारणतः इथं कॉन्क्रिटीकरण होईल. त्यानंतर ह्या बाजूचं संपूर्ण कॉन्क्रिटीकरण होणार आहे आणि मग कुठं इथं रामवाडीकरांना आणि ह्या ST महामंडळाच्या ज्या बसेस येतात त्यांना हायसं वाटणार आहे, कारण ठेकेदाराचं आणि ह्या संपूर्ण नॅशनल हायवेच्या जे अधिकारी आहेत ह्यांचा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, हेच खरं आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.